जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण भारतातील मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणून ज्याचे अ, जगप्रसिद्ध आहे ते म्हणजे पुसेगावचं मैदान या ठिकाणी आहे. आपल्याला ही दोन्ही बैल भेटलेली आहेत, तर त्यांची आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव, कुठलं गाव, भाग,
नमस्कार. समर्थ मुळे, तुळजापूर तालुका, चिंचोली गाव.
कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे? काय दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले.
सरजा.
हम्म हा अडीच अडीच तीन वर्षाचा दुसरा बैल हा.
सर्जा किती वर्षाचा आहे? अडीच तीन वर्ष. होय.
हम्म हा दोन्ही खाली पडतो.
अं, कुठली खांदी पळतोय? दोन. कुठल्या गटाला गाडी होती आपली?
आपली गाडी पन्नास गटात दोन नंबर तासावर होती.
दोन तासा.
हम्म नियोजन झालं एक दहा दिवसाखाली नियोजन झालं आपलं.
कधी नियोजन झालं काय? कुठला होता ह्यावर पायरा?
हा मामा बाची जोड होती, घरचा साज होता.
घरचं सांगशील आजच्या मैदानाबद्दल
मैदान असल्यामुळे बाकीच्या मैदानापेक्षा टॉपच मैदान आहे.
काय फरक जाणवला तुला, काय सांगशील बाकीच्या मैदानात आणि या मैदानात?
मैदानाचं नियोजन चांगलं असतं. सकाळी सातला पहिला फेरा सुटतो, सगळं व्यवस्थित होतं टायमिंग, त्याच्यामुळे मानाचं हिंद केसरी पहिलं मैदान आहे.
हम्म. आतापर्यंत ह्याचं गुलाल कुठं कुठे आहेत काय सांगशील?
गुलाला हन्नूरला गटपास झाला ना, हन्नूर केसरीमध्ये.
होय. आतापर्यंत किती गुलाल आहेत टोटल सांगायचं?
आतापासून आमचा तिसरा चौदाच मैदान आहे, एक गुलाल आहे फक्त गटपास.
हा, फक्त एक गुलाल आहे.
हा हन्नूर केसरी.
कुठला देऊ? होय.
हम्म ते मैदान मार्च मध्ये झालं.
कधी झालं ते मैदान?
आदत असताना गुलाल झालेला.
तुला सगळे.
हा आदत मध्ये गुलाल झालेला.
होय.
हम्म
तू सांगायचं म्हटलं तर काय सांगशील या क्षेत्रातला तुला?
पैरा भेटत नाही म्हणून आम्ही सहसा घरचेच पळवतो, पैऱ्याची अडचण असल्यामुळे.
हम्म. होय.
बैल नाही पळला का पैरा भेटत ना, बैल उजेडात येईस त्याच्यामुळे आम्ही घरचेच बैल पळवितो.
हा हा. घरचेच तयार केलं, आपलं काय अडचण येऊ नाही म्हणून.
हा हम्म
तुझ्या खोंडाची काय खासियत सांगशील?
स्पीड लय कोणाला.
स्पीड आहे खोंडाला.
होय.
हा मग त्याला पायरा भेटला चांगला, जोडीला हा बैल पळतो, त्याच्यामुळे आम्ही जरा म्हणून घरचीच गाडी पळवतो.
हम्म. होय.
हम्म
नाव?
संभाजी सावंत,
होय. कुठलं गाव?
तुळजापूर तालुका, चिंचोली गाव आमचं.
होय.
हा, हे आमची कोंड घरचे असल्यामुळे आम्ही दोनच वर्ष झालं प- पहिल्यांदा आहे.
तू कधी बसलाय त्या क्षेत्रात? काय आवड कशी काय तुला लागली आता?
आवड आमच्या घरच्या गाईने कोण दिली होती पहिल्यांदा ती, मग त्याने दिल्यावर पुन्हा दुसऱ्या गाईने ही दिली.
हम्म. हम्म.
मग आम्ही ठरवलं ही शर्यतीसाठी तयार करायची म्हणून. हा, शाळा वगैरे करून आम्ही हा नाद पूर्ण करतो.
हम्म. कितवीत असताना तुला म्हणजे आवड लागली या क्षेत्राची?
दहावीत असताना.
दहावीत असताना.
हा, मला चांगला फेरा भेटावा.
हम्म. पायरा.
हा, फेरा
हम्म. नुसतं पळाय जरी भेटलं तरी पण ती वेगळीच गोष्ट आहे का?
तरी आमची हा आमची इच्छा होती फक्त पळायचं, गट पास होऊ न हो, फक्त पळायचं.
हा हा. हम्म.
तरी आमची कोंड मस्त पळली.
होय ना, कारण की पळाय भेटणं पण या मैदानात खूप महत्वाचं आहे.
हा हा, लाख मोलाची गोष्ट आहे.
कारण तुम्ही म्हणलं आता पायऱ्यावर पाहता नाही, काय आहे याचं खोंडाचं नाव?
हा हा पब्लिकनं पळतो बैल.
होय.
हा त्याचं नाव साहेब्या.
नाव काय? साहेब.
हा तो आमच्याच गावचा, चिंचोली, तुळजापूर तालुका.
कुठल्या गावचा ह्यो? चिंचोली.
हा हो तीन वर्षाच्या पुढे झाले याला.
ह्यो किती वर्षाचा आहे काय? तीन वर्षाचा.
हा
ह्याच कुठल्या खांदी पोहतोय?
तो दोन्ही कांदी पडतो.
दोन्ही खांदी.
हा हा पब्लिकनं पळतो फुल.
खासियत सांगायची म्हटलं तर काय सांगशील? पब्लिक.
हा ह्याला फक्त पब्लिक लागतं साईडला.
होय. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आम्हाला.
धन्यवाद. हम्म.